नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये स्वामी सतत संधी देत असतात. कधी नवीन कल्पनांमध्ये, कधी छोट्या प्रसंगांमध्ये, तर कधी अनपेक्षित भेटींमध्ये. पण बहुतेक वेळेला आपण या संधी ओळखतच नाही. आपण मोठ्या बदलाची वाट पाहतो, चमत्काराची अपेक्षा करतो आणि त्याच दरम्यान खऱ्या संधी लहान रूपामध्ये समोर येऊन शांतपणे निसटतात. स्वामी संधी नक्की देतात, पण ती ओळखून त्यावर चालणे हे आपले काम असते. स्वामींची संधी नेहमी साधी असते. एखादी छोटी कल्पना, एखादी चर्चा, योग्य वेळी भेटलेली व्यक्ती किंवा संकटानंतर आलेली शांतता. पण आपण ती पाहण्याऐवजी शंका, भीती आणि आळसामध्ये अडकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपल्याला स्वामी रोजच्या आयुष्यामध्ये कशा संधी देतात आणि आपण त्या कोणत्या कारणांमुळे चुकवतो आणि ती संधी ओळखून योग्य वेळेला निर्णय कसा घ्यावा. सर्वप्रथम हे लक्षात घ्या की संधी सुरुवातीला खूप साधी दिसते. बऱ्याच जणांना असे वाटते की संधी मिळाली की ती खूप मोठी असेल, त्यामुळे लगेच कळेल. एखाद्या व्यक्तीचे एखादे साधे वाक्य, एखादी नवीन कल्पना, एखाद्या मित्राचा सल्ला, मनात अचानक झालेला बदल, एखाद्या छोट्या नोकरीची संधी किंवा नवीन ठिकाणी गेल्यावर आलेला अनुभव, या संधी लहान दिसतात, पण तिच्यामध्ये संपूर्ण भविष्य लपलेले असते. अनेक वेळेला आपल्याकडून संधी चुकवली जाते कारण ती अगदी साधी दिसते. आपल्याला वाटते की यात काय असणार. एखादी संधी सुरुवातीला खूप साधी दिसते कारण ती मोठ्या बदलाची पहिली लहान पायरी असते. आपण नेहमी मोठ्या चिन्हांची अपेक्षा करतो, त्यामुळे लहान सुरुवात आपल्याला महत्त्वाची वाटत नाही. खरी संधी नेहमी शांत, साधी आणि नजरेआड वाटणाऱ्या गोष्टींमध्ये लपलेली असते. कारण स्वामी आधी छोटे दार उघडतात आणि त्या दारातून पुढे चालले की मोठा मार्ग दिसायला लागतो. लहान सुरुवात ओळखली तरच मोठा बदल जवळ येतो, पण जर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केले तर संधी हातातून निसटते. मनात येणारी पुढे जा किंवा थांब अशी भावनाच खऱ्या अर्थाने संधी असते. कधी पुढे जाण्याची एखादी योग्य वेळ असते, तर कधी थांबणेच मोठी संधी ठरते. पुढे जाण्याची वेळ म्हणजे काम सुरू करावे, नवीन पाऊल टाकावे किंवा आपल्याला मिळालेल्या छोट्या शक्यतेवर कृती करायची वेळ असते. थांबण्याची वेळ म्हणजे चुकीचा मार्ग, चुकीची व्यक्ती किंवा चुकीचा निर्णय टाळून स्वतःला वाचवण्याची संधी. म्हणूनच संधी म्हणजे फक्त काही मिळणे नसून कधी पुढे जायचे आणि कधी थांबायचे हे ओळखणेही असते. स्वामी आपल्याला संकेत देत असतात. कधी अचानक मन सांगते की हे काम करून पाहावे, यामध्ये काहीतरी संधी आहे किंवा हा मार्ग प्रयत्न करण्यासारखा आहे. पण आपण या भावनेकडे लक्षच देत नाही आणि विचार करतो की काय गरज आहे, हे तर लहान आहे, आणि मग ती संधी गमावली जाते.
आपण मनाच्या या आवाजावर लक्ष दिले तर संधी हातात येते, पण जर आपण शंका किंवा भीती यामध्ये अडकून पडलो तर संधी गमावली जाते. एखाद्या संकटानंतर येणारी शांतता हीच खरी संधी असते. संकट गेल्यानंतर येणारी शांतता ही साधी भावना नसते, ती म्हणजे आयुष्यातल्या पुढच्या टप्प्याची तयारी असते. जेव्हा एखादी अडचण, ताण किंवा गोंधळ संपतो तेव्हा मनामध्ये अचानक स्थिरता आणि हलके वाटू लागते. ही शांतता म्हणजे स्वामी आपल्याला नवीन सुरुवातीसाठी तयार करत असतात. मनातील या शांततेमधून स्वामी आपल्याला सूक्ष्म संकेत देत असतात. यावेळेला मन स्पष्ट होते, निर्णय सोपे होतात आणि पुढे जाण्यासाठी नवीन ऊर्जा मिळते. एखाद्या मोठ्या संकटानंतर जर अचानक मन खूप शांत झाले तर ही शांतता म्हणजे नवीन मार्ग सुरू होणार आहे, तयार राहा असा स्वामींचा संदेशच असतो. पण आपण काय करतो की संकट संपल्यावर आपण पुढे पाऊल टाकत नाही. ज्यावेळेला संधी सुरू होणार असते त्यावेळेला आपण मागे बसतो आणि हीच सर्वात मोठी चूक असते. म्हणूनच संकटानंतरची शांतता ही फक्त समाधानच देत नाही, तर तीच खरी संधी असते नवीन मार्गाची, नवीन बदलाची आणि नवीन उंची गाठण्याची. स्वामी आपल्याला संधी देतात, पण ती स्वीकारून पाऊल टाकण्याचे काम आपलेच असते. स्वामी आपल्याला आयुष्यात अनेक संधी देतात. कधी नवीन काम मिळते, कधी उपयोगी कल्पना सुचतात, कधी योग्य व्यक्ती भेटते, तर कधी साधा बदल घडतो. या संधींवर कृती आपल्यालाच करावी लागते. या जगामध्ये कुणाचेही जीवन फक्त कृपेवरच बदलत नाही, तर कृपा मिळाल्यावर कृती करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. जर आपल्याला संधी मिळूनही आपण पाऊल टाकलेच नाही तर स्वामींचे मार्गदर्शन अर्धवट राहते. एखादे छोटे काम, छोटा व्यवसाय, नवीन ओळख, नवीन बदल, नवीन सवय किंवा एखादी नवीन शिकलेली कला हे सगळे संधीचेच रूप असते. स्वामी आपल्याला संधीचा दरवाजा उघडून देतात, पण त्या दारातून चालण्याचे पाऊल आपल्या प्रयत्नांवर असते. जर आपण पहिले पाऊल टाकले नाही तर संधी हळूहळू निसटते. म्हणूनच संधी ओळखणे आणि ताबडतोब कृती करणे हा स्वामींच्या मार्गदर्शनाचा खरा उपयोग आहे. कृपा त्यांची असते, पण पुढे जाण्यासाठी कृती आपल्यालाच करावी लागते. स्वामी आपल्या आयुष्यातून काही गोष्टी दूर करतात, त्याही संधीच असतात. अनेक वेळा आपल्याला वाटते की एखादी गोष्ट आपल्या हातून का गेली, ही व्यक्ती का दुरावली, ही गोष्ट का संपली. पण स्वामी संधी देतात, कधी काही देऊन तर कधी काही काढून घेऊन. जेव्हा चुकीची माणसे आपल्या आयुष्यातून दूर जातात, याचा अर्थ स्वामी नवीन संधी येण्यासाठी जागा तयार करत असतात. जेव्हा एखादा मार्ग बंद होतो तेव्हा पुढचा मार्ग तयार होत असतो. आयुष्यामध्ये नवीन संधींसाठी जागा बनवण्यासाठी जुने मार्ग बंद केले जातात. आपण त्या बंद झालेल्या मार्गाकडे बघत राहतो, म्हणून नवीन संधी दिसतच नाहीत.
सोयीत राहून संधी कधीच मिळत नाही, त्यामुळे बाहेर पडावे. संधी नेहमी सोयीमध्ये बसून मिळत नाही. आपण जिथे सुरक्षित, आरामदायी आणि ओळखीच्या मर्यादेत राहतो, तिथे नवीन अनुभव आणि नवीन मार्ग तयार होत नाहीत. खरी संधी तेव्हाच दिसते जेव्हा आपण थोडे बाहेर पडतो, नवीन काम करून बघतो किंवा नवीन दिशा स्वीकारतो. आपली सोय सोडण्याचा अर्थ मोठी उडी नसते, तर लहान बदल, छोटे पाऊल किंवा नवीन प्रयत्न हीच त्याची सुरुवात असते. भीती असली आणि तरीही आपण पुढे गेलो तर स्वामींच्या दिलेल्या संधी स्पष्ट दिसायला लागतात. काही लोक भीतीमुळे मागे हटतात आणि संधी चुकवतात, तर काही लोक एक छोटे धैर्य दाखवतात आणि त्यांचे जीवनच बदलते. अशा काही कारणांमुळे स्वामींनी दिलेल्या संधी आपल्याकडून चुकवल्या जातात. स्वामींनी आपल्याला संधी दिलेली आहे हे कसे ओळखावे? जेव्हा स्वामी आपल्याला संधी देतात तेव्हा त्याच्या काही स्पष्ट खुणा दिसायला लागतात. पहिली खूण म्हणजे लहान पण नवीन शक्यता समोर येते, जिच्याकडे आधी लक्षच जात नव्हते. मनामध्ये हलकी ओढ निर्माण होते, जणू काहीतरी करून पाहावेसे वाटते. आपल्याला मदत करणारी योग्य व्यक्ती आणि योग्य माहिती अचानक मिळते. संकटे कमी होतात आणि मन शांत होते. जणू एखादे पुढचे पाऊल तयार आहे. एखादा छोटा निर्णय वारंवार मनात येतो, ज्यामुळे नवीन दरवाजा उघडू शकतो असे वाटते. जेव्हा स्वामी संधी देतात तेव्हा ती छोटी दिसते, पण महत्त्वाची असते, कारण ती जीवन बदलणारी असते. अशा खुणा जर तुमच्या अनुभवात येत असेल तर समजून जावे की स्वामी संधी देत आहेत आणि ती स्वीकारण्याची वेळ आलेली आहे. स्वामी आपल्याला आयुष्यामध्ये संधी सतत देत असतात, पण प्रश्न असा आहे की आपण त्या संधी ओळखतो का? बहुतेक वेळेला संधी खूप साधी दिसते, म्हणून आपण तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि विचार करतो की यातून काय होणार आहे, ही तर छोटी गोष्ट आहे. आणि अशा विचारांमुळे स्वामींनी दिलेली मोठी शक्यता निसटून जाते. स्वामी आपल्याला संधीचा दरवाजा उघडून देतात, पण त्या दारातून चालायचे पाऊल आपल्या कृतीवर असते. जर आपण धैर्य दाखवले तर लहान वाटणारी सुरुवात भविष्यात मोठा बदल घडवू शकते. आणि जर आपण भीती, शंका किंवा आळसामुळे थांबलो तर संधी निघून जाते. म्हणूनच स्वामींनी दिलेल्या कोणत्याही संधीला कधीही कमी लेखू नका. कमी असते ते आपले लक्ष आणि पाऊल टाकण्याचे धैर्य. म्हणूनच संधी दिसल्यावर थांबू नका, कारण तीच आपला पुढचा टप्पा बनू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी आपल्याला कशा प्रकारे संधी देतात, आपण त्या कशा चुकवतो आणि योग्य वेळेला संधी कशी मिळवावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.